ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
117 वर्षापासून नागरिकांना निरंतर सेवा देणारी बँक ऑफ बडोदा मुख्य शाखा मालेगाव या शाखेचे स्थलांतरण मीरा एन्क्लेव्ह, शॉप नंबर 567, सटाणा नाका, मालेगाव या ठिकाणी झाले आहे. दिनांक 12/8/2024 रोजी सोमवारी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी माननीय श्री रवींद्र जाधव, कमिशनर, मालेगाव म्युनिसिपल कॉर्पोरेशन तसेच श्री सुखेश्वरजी यांचे शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. तर आलेल्या सर्व पाहुणे व आमंत्रितांचे स्वागत श्री शिवमिलन पटेल, मुख्य प्रबंधक, मालेगाव मुख्य शाखा व मुकेश कुमार यांनी केले. बँक ऑफ बडोदा सदैव आपल्या सेवेत तत्पर. नवीन ठिकाण आहे बँक ऑफ बडोदा मालेगाव मुख्य शाखा, मीरा एन्क्लेव्ह, शॉप नंबर 567, सटाणा रोड, मालेगाव. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
बँक ऑफ बडोद्याच्या या नवीन स्थलांतरित जागेमध्ये मुख्य शाखा ही स्थलांतरित झालेली आहे. आज या शाखेचं उद्घाटन झालं असं मी या निमित्तानं जाहीर करतो. या नवीन जागी ग्राहकांना अधिक चांगल्या सुविधा मिळतील, बँकेलासुद्धा चांगला फायदा होईल आणि ग्राहक यांना मध्यबिंदू समजून येथील अधिकारी कर्मचारी त्यांना अधिक चांगल्या प्रकारच्या सुविधा देतील आणि बँकेची उत्तरोत्तर प्रगती होईल, अशा शुभेच्छा मी यावेळी निमित्तानं देतो.